हा संदेश देऊ इच्छितो की जर आपण वाहनांवर नियंत्रण आणलं, आपण वाहनांची संख्या कमी केली, आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगल्या पद्धतीने वापरलं तर एकट्या असं नाही, परंतु किमान चांगल्या पद्धतीचं आपलं रोजचं जे सुरळीत होईल, चांगलं होईल.
पुणे महानगरपालिका आणि पुणे मेट्रो यांच्या संयुक्त विद्यमानाने पुण्यातील लक्ष्मी रस्त्यावर आज पादचारी दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मागच्या वर्षी देखील अशाच प्रकारचं पादचारी दिनाचं आयोजन जे आहे ते केलं होतं आणि या दिवशी संपूर्ण लक्ष्मी रस्त्यावरची वाहतूक जी आहे ती बंद केली जाते आणि अशा प्रकारच्या पादचारी जे आहेत त्यांच्यासाठी हा संपूर्ण रस्ता जो आहे तो खुला केला जातो.
आणि हा संदेश आपल्याला महापालिकेला माझ्या मते या बाबतीत द्यायचा आहे. आपण सगळ्यांनी हा फक्त प्रशासन प्रशासन एक पाहतो तो संदेश देण्याकरता आपण कुठल्याही युवक की जयंती पुण्यतिथी साजरी का करतो, कारण त्यांनी जे केलेलं चांगलं काम आहे ते आपण भविष्यात आचरण केलं पाहिजे.
खरं तर नेहमीच गर्दी आणि गाड्या किंवा संपूर्ण वाहनांनी आणि वाहतूक कोंडीने हा गजबजलेला रस्ता जो असतो तो आता पादचाऱ्यांकडून तो आज पादचाऱ्यांच्या माध्यमातून गजबजलेला पाहायला मिळतोय.
त्यांचं स्मरण ठेवून त्यांनी जे आपल्याला दिलेलं आहे ते आपण लोकांना दिलं पाहिजे.
कुठेतरी लक्ष्मी रस्त्याने जर आपण पाहिलं तर मोकळा श्वास घेतलाय असं म्हणायला काही हरकत नाहीये.
हाच मूळ हेतू हा पादचारी दिनाचा आहे की आज पादचारी दिन साजरा केल्यानंतर आपल्याला नक्की वाहनाची आवश्यकता कधी आहे, त्याच वेळेस महापालिकेला जास्तीत जास्त रस्ते हे मोकळे श्वास घेण्याकरता असले पाहिजे, याकरता आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे.
वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते या संपूर्ण रस्त्यावर राबवले जात आहेत. रांगोळ्या काढलेल्या आहेत, त्यासोबतच झाडं जे आहेत, कुंड्या ज्या आहेत त्यांनी या संपूर्ण रस्त्याची सजावट केलेली आहे. वाहतुकीचे नियम सांगणारे काही उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत, त्यासोबतच विविध उपक्रम जे आहेत ते राबवले जात आहेत.
फक्त प्रशासन लोकप्रतिनिधी मिळून हे होऊ शकणार नाही.
त्याबरोबरच या बाजूला आपण जर पाहिलं तर पुणे महानगरपालिकेकडून चित्रकले जे आहे त्याचं देखील स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि लहान लहान मुलांकडून चित्र जी आहेत ती देखील काढून घेतलेली आहेत.
जिल्ह्यात प्रशासनाने नागरिकांनी आणि तसाच ही जी चाळीस स्तंभ आहे हे प्रत्येक ठिकाणी जर एकत्रित आले तर त्याचा नक्कीच चांगला उपयोग आपल्याला होईल. पुन्हा एकदा महापालिकेने हा जो कार्यक्रम म्हणून राबवला त्याला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो.
रस्त्यांबद्दलची माहिती देणारी ही चित्र जी आहेत ती आपल्याला पाहायला मिळतात. यासोबतच विविध उपक्रम जे आहेत ते या संपूर्ण रस्त्यावर राबवताना पाहायला मिळत आहेत.
आणि भोसले साहेबांनी जे काही आता खिडक्या भरले पुण्याला आपण संदेश घ्या, ड्रायव्हरनी खाली बोलतो.
आपण जर पाहिलं तर गरुड गणपतीपासून नगर नगरकर तालीमपर्यंतचा जो हा संपूर्ण लक्ष्मी रस्ता आहे तर तो संपूर्ण बंद ठेवण्यात आलेला आहे वाहतुकीसाठी आणि या पादचारी दिनानिमित्त फक्त चालणाऱ्या लोकांसाठी हा संपूर्ण रस्ता जो आहे तो आज खुला ठेवण्यात आलेला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते देखील या ठिकाणी करताना किंवा घेताना आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात पुणेकर नागरिकांचा देखील जो प्रतिसाद आहे तो देखील आपल्याला या संपूर्ण रस्त्यावर पाहायला मिळतोय. सकाळपासूनच मोठी गर्दी जी आहे ती या संपूर्ण रस्त्यावर पाहायला मिळते. सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत संपूर्ण हा उपक्रम जो आहे तो या रस्त्यावर राबवला जाणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी खुला केला जाईल. पुण्याहून मुलायनपुरे, सिविक मिरर.